छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात आलं. मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर नाना काळे आणि उत्सव अध्यक्ष सुशील बनपट्टे यांच्या प्रमुख उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांना दुधाचा अभिषेकही करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचे मंत्रोच्चारानं पूजनही करण्यात आलं.
ओम श्री महागणाधिपते नमः. लक्ष्मीनारायणाभ्यां नमः. उमामहेश्वराभ्यां नमः. वाणीगर्भाभ्यां नमः. श्री पुरंदराभ्यां नमः.
महाराजांना दुधाचा अभिषेक केल्यानंतर पुष्पहार अर्पण करून आरती करण्यात आली व छत्रपती शिवाजी महाराज चौक ते भगवा ध्वजही त्या ठिकाणी फडकवण्यात आलाय. यावेळी राजन जाधव, भाऊसाहेब रोडगे, माऊली पवार, विनोद भोसले, बजरंग जाधव, पंकज काटकर, अंबादास सपकाळ, प्रकाश ननवरे, मारुती सावंत, ज्ञानेश्वर वडणे, नितीन मोहिते, संदीप साळुंके, ब्रह्मदेव पवार, बाबासाहेब जाधव, परशुराम पवार, रमेश जाधव यांच्यासह शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.